नेवासा तालुका हा साधू संतांचा तालुका. विरोध जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही सर्व जनतेनं केलं आणि वारकऱ्याला आमदार होण्याची संधी दिली, असं मनोगत नेवाशाचे नवनिर्वाचित आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी केलंय. तालुक्यातील चांदा येथे आमदार मुरकुटे यांचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी बाजार तळावर झालेल्या सत्कार समारंभासाठी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव दहातोंडे, आप्पासाहेब दहातोंडे, चांगदेव जावळे, रमाकांत दहातोंडे, कैलास दहातोंडे, बाबूलाल शेख, मोहन मदगुल, उद्धव दहातोंडे, विश्वास जावळे, चांदेकर भाऊ, जगन्नाथ भगत, मिनाजबाई यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. सर्व रस्ते धुळीनं माखले आहेत. विजेचा प्रश्नही बिकट झालाय. विजेसाठी कोणी पैसे मागितले, पाण्यासाठी कोणी पैसे मागितले तर मला फोनवर कळवा, असं आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी नागरिकांना बजावलंय.
एक सर्वसामान्य माणूस आमदार झाला असताना प्रत्येक सर्वसामान्य माणसाला आनंद झालेला आहे. सर्वसामान्य माणसाला या निमित्ताने मी आमदार आहे असं वाटतंय आणि हाच खरा एक विजय सर्वसामान्यांचा आहे आणि याच्यातनंच तालुका घडणार आहे. आता तालुक्याची चिंता, जे काही प्रश्न आहेत त्याची चिंता लोकांना राहिलेली नाही, कारण लोकांना पूर्णतः विश्वास आहे की का हा एक वारकरी संप्रदायातला जो आमदार आहे हा आमदार उद्या आपल्याला निश्चितच न्याय देणार आहे. आणि म्हणून एक संप्रदायातील आमदार या निमित्ताने मी निश्चितच सर्व धर्म समभाव या नात्याने सर्व सर्व समाजातील लोकांना एकत्र करून सर्वांना न्याय देण्याचं काम जे आहे ते करणार आहे. आणि या निमित्ताने जे तालुक्याचा विकास, तालुक्याचं जे परिवर्तन आहे ते पा परिवर्तन घडवण्यामध्ये जे माझं योगदान, जे माझी जबाबदारी, जे माझं कर्तव्य आहे त्या पद्धतीने मी हे हे करणार आहे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की आता ह्या तालुक्यामध्ये बंधारे म्हणजे तुमच्या म्हणण्याने खड्डे, पण ते खड्डे तुम्ही भरणार आहात?
हा, निश्चितच. मग आता हा निधी घालायचा कुठं? मग निधी कुठं घालायचा? निधी काय खड्ड्यात घालायचा का? जर खड्डे भरत नसतील तर निश्चितच त्यातनं खड्डे भरले जाणार आहेत, त्यातूनच निश्चित बंधारे होणार आहेत, त्यातनं निश्चितच विजेसाठी जी तरतूद आहे ती केली जाणार आहे. विजेचा प्रश्न सुटला पाहिजे. पाण्याचा जो काय जो हक्काचं पाणी आहे ते हक्काचं पाणी आपल्याला मिळालेलं पाहिजे. रस्ते जे आहेत, रस्ते आहे रस्ते पूर्णतः झालेच पाहिजेत, ते तर निश्चितच होणारच आहे.
अजून पाच वर्षासाठी काय विशेष असं विजन आहे तुमचं?
विजन तर महत्त्वाचं असं आहे की एकतर हा माऊलीचा एक तालुका आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वाला ज्ञानेश्वरी दिलेली आहे आणि म्हणून प्रथम आपलं जे महत्त्वाचं काम आहे की तालुक्याच्या विकासामध्ये शहराचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. तालुक्याचे गावं जे आहेत प्रमुख त्यांचाही विकास होणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तालुक्याला संत विद्यापीठ होणं महत्त्वाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे हक्काचं पाणी आहे, हक्काचं पाणी जे आहे, हक्काच्या पाण्यासाठी लढा अत्यंत महत्त्वाचा आहे. विजेच्या बाबतीमध्ये जे काय लोड शेडिंगमध्ये जे काय त्रास होतोय शेतकऱ्यांना अहोरात्र, तो महत्त्वाचा आहे. ऊसाच्या बाबतीमध्ये जो अन्याय होतो आहे तो ऊसाचा अन्याय दूर करणं महत्त्वाचं आहे. हेच मूलभूत जे प्रश्न आहेत यातनं तालुका घडणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यासाठी जे वरदान आहे एम I D C, he M I D C सुरळीत लवकरात लवकर रूपाला येणं महत्त्वाचं आहे आणि या दृष्टिकोनातून जे बाहेरील उद्योग आहेत ते तालुक्यात येण्यासाठी पूर्णतः हा प्रयत्न केले जाणार आहे की जेणेकरून युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे, माता बहिणींना, महिलांना संधी उपलब्ध होणार आहे आणि ह्या स्थानिक निश्चितच त्यात बाहेरचं कोणी कोणालाही एक टक्का देखील हे राहणार नाही, शेर राहणार नाही. हे जे सर्व जे काय कामगार असतील, जे अधिकारी आहेत, ते त्या अधिकारीच्या व्यतिरिक्त जो आहे त्यातला जो त्यांना लागणारे युवक हा पूर्णतः तालुक्यातलाच विकास राहणार आहे आणि महिलांना या निमित्ताने रोजगार उपलब्ध होणार आहे. महिलांना देखील या निमित्ताने संरक्षण, महिलांना या निमित्ताने बचत गटाच्या माध्यमातून जी जी काय मदत असेल शासनाची ती मदत मिळवून देणं हेच कर्तव्य राहणार आहे.
महिलांसाठी विशेष असं काही बचत गटाव्यतिरिक्त अजून काय अशी संकल्पना आहे का तुमच्या मनात?
आता शासन आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आता नवीन जे काय धोरण होत आहे त्या धोरणाप्रमाणे महिलांसाठी जे जे काय या ठिकाणी सुरुवात होतील योजना, ते योजना शंभर टक्के राबवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत.
या सत्कार समारंभासाठी चांदा पंचक्रोशीतील शेकडो नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नवनाथ हराळे, नेवासा.